नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार बावीसला लग्न झालं, बायको पंधरा दिवसातच माहेरी निघून गेली. आता नवऱ्याला हे माहीतच नाही की अरे बापरे, आपली बायको का निघून गेली, म्हणून तिला बोलवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती नांदायला आली नाही. मग कोर्टामध्ये त्याने हिंदू मॅरेज ॲक्टच्या अंतर्गत section nine restitution of conjugal राईट्सच्या अंतर्गत याचिका दाखल केली. म्हणजेच की बाबा मी माझ्या बायकोला नांदवण्याकरता तयार आहे, कोर्टाने मला मदत करावी. परंतु त्या केसला त्या बायकोने काहीच रिप्लाय दिला नाही. काही काळानंतर कंटाळून त्या नवऱ्याने घटस्फोटाची याचिका दाखल केली. त्याला मात्र तिने रिप्लाय दिला दोन गोष्टींनी. पहिलं तर डोमेस्टिक व्हायलन्सची केस तिने दाखल केली त्या सासू आणि नवऱ्याच्या विरोधात, आणि दुसरं म्हणजे एकशे पंचवीसच्या अंतर्गत तिने मेंटेनन्सचं ॲप्लिकेशन देखील केलं. केस चालू राहिली कोर्टामध्ये. त्याच वेळेला नवऱ्याने असं एक ॲप्लिकेशन मूव्ह केलं की त्याचं असं म्हणणं होतं की माझा असा आरोप आहे की माझी जी बायको आहे तिचं आणि माझ्या भावाचं कुठेतरी अनैतिक संबंध आहेत, कारण ती अर्धा अर्धा तास फोनवर बोलते. आता कोर्टाने हा जो माझा आरोप आहे तो सिद्ध करण्याकरता तिचे कॉल डिटेल रेकॉर्ड्स मला द्यावेत. म्हणजे कोर्टामध्ये त्याचा शॉर्ट फॉर्म असतो सी डी आर, म्हणजे कॉल डिटेल्स रेकॉर्ड्स. परंतु फॅमिली कोर्टने त्याचं हे जे ॲप्लिकेशन आहे ते रिजेक्ट केलं, ह्याला मान्यता दिली नाही. कुठेतरी दुःखी होऊन तो नवरा हायकोर्टला पोचला. हायकोर्टने सगळ्या केसचा उहापोह केला आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. सर्वात प्रथम असं की there should be a balance between marital privacy and at the same time trust in the relationship. म्हणजेच मॅरिटल प्रायव्हसी म्हणजे वैवाहिक गोपनीयता हा असा एक प्रकार असतो, कितीही तुम्ही नवरा बायको असलात तरीही जबरदस्तीने एकमेकांच्या मोबाईलचे पासवर्ड मागणं किंवा एकमेकांच्या बँक डिटेल्स घेणं किंवा बँकेत किती बाबा पैसा आहे तो चुकीच्या पद्धतीने त्याची डिमांड करणं ही एक प्रकारची न्यायालयाच्या नजरेमध्ये क्रूरता आहे. आणि आर्टिकल एकवीस म्हणजे राईट टू प्रायव्हसी असे म्हणतं की कोणीही माझं स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्य हे हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, कितीही नवरा बायको असलात तरीही स्वतःची अशी एक प्रायव्हेट लाईफ असते ज्याला आपण मॅरिटल प्रायव्हसी असे म्हणतो. व्हिडिओ कसे वाटतायत ते जरूर सांगा, विषय कसे वाटतायत तेही सांगा. धन्यवाद.